आज ओवसा आहे आणि आज ओवसा पूजन करणार आहे मी. काकीने यायच्या अगोदरच मी ओवसा पूजन केलेलं आहे, कारण की मला थोडा लेट झाला, बाळ रडत होतं, मला झोप आलेली म्हणून त्याला झोपून मी आता आलेले आहे. दाखवतो तुम्हाला गौरी गणपती. शंकर कसा मस्त नटवला ते.
की
या या या, छान दिसतं या.
बघतानाच मी तिला
स्माईल आहे, स्माईल आहे, व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ चालू, स्माईल जरा द्या.
चांगलं नटून थटून आल्यात बघ मस्त.
आता करते ना.
काय?
ओवसा पूजन. शंकर बाबा किती मस्त दिसतो.
सुशांत, तू कधी आला?
हरतालिका.
हो का? म्हणजे तू आणि इथं फुलं ठेव. हा, ह्याच्याजवळ इथं आपल्या
तुझं काढतो.
ही गौरी आहे हा.
हा हा मग
ही कटेली गौरी आहे, ती गंगा आहे, तिची बहीण आहे.
येल्लो साडीवाली गौरी,
थांब थांब, हे सगळं आधी ह्याच्यावर घे करून.
ही गंगा आणि तो मध्ये शंकर.
काय
हे कसं नेसवलं साड्या बिड्या सगळं
अगं,
छान झालं ते, छान.
सजावट
पहिलाच सांगितले छान झाले म्हणून.
ते तुझं आहे ना?
खूपच चांगलं आहे.
काकी आता सांगणार त्यांनी ओवसा कसा पूजन केलं ते सांगा.
फुल ठेव आपल्या ह्याच्यात.
सूप घेतलं एक, त्याच्यामध्ये दोन आपल्या वंशाचे हे असतात, संक्रांतीला जसे असतात ना मातीचे
हा, ठेव ठेव. हळद कुंकू कर.
मटके.
मटके, तसे मोठे असतात, त्याच्यावर झाकण ठेवायचं असतं.
हां हां,
भगवान गेली त्याच्यावर.
त्या एका मटक्यामध्ये आपलं तांदूळ आणि ओटीचं सामान घालायचं आणि एका ह्याच्यामध्ये प्रसाद घालायचा.
काय कुठे इथेच ना? हा हा, इथं इथं गौरीच्या पाया फुल, गौरीला टिका लाव.
परत 5 पानं पुजायची, त्याच्यानंतर त्याच्यावर आपले काकडीचे काप ठेवायचे, त्याला हळदी कुंकू वगैरे सगळं लावायचं, फुलं घालायची आणि ते उद्या ह्याच्यानंतर उद्या ते दोरे घेताना काढायचं.
लावू का? उभी राहा, उभी राहा, उभी राहा. नाही नाही, इथे
ते दोरे खाली ठेवले ते ना, तेव्हा खाली मटकं दिसतं.
लावू दे. अशी का लावतो? आपण सवासणी आहो ना, मग
आणि तिकडे ठेवलं ते काय?
ते आता शंकरोबा घ्यायचा आहे, तो आता पोरांना घ्यायला लावणार आहे मी.
सवासणीची ओटी आली ना. हा.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल सुरपणे भाषण केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू चित्तर गौरा. जय देव जय देव. कोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुटिळक रामदासांतरी. जय देव जय देव स्वामी शंकरा.
जय शिव शंकरा स्वामी शंकरा.
आरती ओ वाळू भावती. हे बघ,
इकडे
हे बघ.
हे गणोबा आहे, आपल्या गावाला छोटा गणोबा असतो, त्याची पद्धत आहे.
अरे बोल बजरंग बली की जय. फोटो आहे की व्हिडिओ आहे?
व्हिडिओ आहे.
ए, पुढं बघ की.
म्यूटच करणार ना असं.
म्यूट करत नंतर त्यांचा आवाज टाकणार.
शो.
पुढे आता काकी सांगणार आम्हाला की ह्याची ओशाची पूजा कशा करायची.
हो.
कोल्हापूरची आहेत, मी पण कोल्हापूरचीच आहे. त्यांची पद्धत वेगळी आहे, माझी पद्धत वेगळी आहे. ते आपली पद्धत सांगणार आता. सांगा की ओंकार पुढे थोडं.
आता इथं सुपामध्ये आम्ही ही वंशाची हे मांडल्यात पानं, विड्याची पानं, त्याच्यावर काकडीचे काप आणि ते साईडला त्याच्या वंशाचे दोन हे आहेत गौरीचे, ते वंशाची बाहेर हे असतात मातीची भांडी मडके म्हणजे.
हळदी कुंकू. मडके.
आणि याला मग हळदी कुंकू लावायचं, फुलं घालायची आणि तांदूळ व्हायचं.
आणि ही गौरी आहे ना?
ही गौरी आहे, शंकर
हा
बघू दे, बघू दे.
आणि गंगा.
गंगा.
गंगा ही गौरीची बहीण आहे.
गंगा गौरी बहीण आहे ना, शंकर भाऊ बाबा.
भाऊ भाऊ नाही तो गौरीचा हे गणपतीचा बाबा.
तेच की बाबा म्हणते की. छान झाली पूजा. गणपती बाप्पा मोरया.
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 गाणं लावा गाणी. यांचं वेगळं आहे, आमचं वेगळं आहे, सगळ्यांचं वेगळं वेगळं आहे.
सगळ्यांचं वेगळं.
आता ही म्हणते दूध आणा, दूध ठेवा. आता आपल्याला माहित नाही ते आता आहे का नाही ग?
अशा प्रकारे आमची ओशाची पूजा झालेली आहे गौरीची. आणि आता मी चाललो घरी, कारण स्वामीला आले झोप. आणि हा धनश्री आहे इकडे, ओमकार आहे, हा माझा ऑफिशियल फोटोग्राफर आहे.
हाय.
एक पण चांगला फोटो काढत नाही, एक पण चांगला व्हिडिओ काढत नाही.
काढतो, खूप चांगले फोटो काढतो, तरी पण बोलतात की नाहीच काढत म्हणून चांगला फोटो.
नाही काढत, बाप रे, काढतच नाही तू. आणि हा इकडे कोण आहे? सुशांत
स्टुडिओ वाला.
स्टुडिओवाला. हा स्टुडिओवाला आहे. आणि आता मी चालले घरी. आज खूप काम, सारे काम आहेत. स्वामीच्या बाप्पाला सुट्टी नाही आहे.
हा का?
हा, पण तिला
शंकरोबा येतो ना घरी आता?
हो, आज शंकरबा आला
काय पिक्चर काय काय काहीच चालत नाही.
आरती जायला लागले.
हवा येते ना, राहू दे.
ए
ए सुशांत, खाण्यापिठी दे.
काय देऊ? ओले ओले ओले.
पोरगाव
हो, कपडे ओली गेली माझी.
हवा येते त्यामुळे दिवा विझतोय. शंकरोबा शंकरोबा गवर माझी.
आता काय गाणं म्हणायचं का काय? दुसरंच लावतो. ये इथं आत ये बा.
बाळा यात बाळ नाही शंकर.
या. उजवा पाय ठेवा आता.
उजवा उजवा. राईट राईट
तो तो राईट राईट,
झालं.
राईट.
हा तो वाला.
हल्लीची पोरं.
हल्लीची पोर.
बाळा त्याला खायला दे खायचं.
गुड. कुठला खाणार? पेढ्याचा खाणार की?
स्वामी बाप्पाने बघतोय. टोपी घातली स्वामी. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
पोळी खायची आहे.
खूप मजा आली आज आणि खूप छान असे कार्यक्रम होते. ओवसा पूजन केल्यानंतर गौरीची आरती होती, आरती झाली. त्यानंतर आम्ही मंगळागौर खेळली, फुगड्या घातल्या आणि त्यानंतर आम्ही परत चौघीने गौरीची आरती करत होतो. काकी गाणं म्हणत होत्या त्यांच्याकडचं.